Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. पाणीपुरीचं नाव काढलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि जर याचं पाणी परफेक्ट असेल तर आणखीनच मजा येते. तर आज मी तुम्हाला एकदम झटपट बनणारे आणि खूपच टेस्टी लागणारे पाणीपुरीचं पाणी कसं बनवायचं हे दाखवणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पाणीपुरी घरच्या घरी कधीही बनवून खाऊ शकता. सगळ्यात आधी आपल्याला चिंचेचा कोळ बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक वाटी चिंच घेऊन ती अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. चिंच गरम पाण्यात भिजत घातली की त्याचा कोळ आपल्याला हाताने व्यवस्थित काढता येतो. गरम पाण्यामुळे याचा पल्प अगदी सहज निघतो. चिंचेचा कोळ अशा प्रकारेच हाताने काढून घेऊ. चिंचेमध्ये बारीक रेषा आणि बिया असतात, तर आपण आता हा कोळ एका गाळण्याने गाळून सुद्धा घेऊ. आता आपण पाणीपुरीचं तिखट पाणी बनवूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी कोथिंबीर आणि जेवढी कोथिंबीर घेतली तेवढाच पुदिना घ्यायचा आहे. या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत त्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आल्याचा तुकडा आणि अर्धा लिंबाचा रस सुद्धा वापरायचा आहे. हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये घालून गरजेप्रमाणे पाणीसुद्धा घालायचं आहे. एकदम बारीक वाटता यावं एवढंच पाणी वापरावं. ही चटपटीत आणि स्पायसी ग्रीन पेस्ट तयार आहे. ही तयार केलेली पेस्टसुद्धा आपण मोठ्या गाळणीने गाळून घेणार आहोत. यामध्ये काही कोथिंबीर किंवा पुदिन्याची देठं वगैरे असतील तर ती पाण्यामध्ये येणार नाहीत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा घ्यायचं आहे. यामध्ये आपण चिंचेचा कोळ बनवून ठेवलेला होता तो घालायचा आहे. तर साधारण आपण एक पाच ते सहा चमचे हा कोळ वापरणार आहोत. बघा कोळ किती घट्ट झालेला आहे आणि आपल्या आवडीनुसार चवीनुसार हा कोळ इथे वापरायचा आहे. आंबट, गोड, तिखट असं पाणी आपण हे तयार करणार आहोत, त्यामुळे आपल्याला सेपरेट गोड पाणी बनवायची गरज लागणार नाही. आता यामध्ये अंदाज घेत गार पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढी घट्ट किंवा जेवढी पातळ अशी आवडते तसं पाणी तयार करायचं. पाणी घालून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. त्यानंतर इथे जो रेडीमेड एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला आहे तो मी साधारण दोन चमचे घालणार आहे. इतर कोणत्याही ब्रँडचा पाणीपुरी मसाला वापरू शकता. हा मसाला वापरल्यामुळे दुसऱ्या मसाल्याची गरज पडणार नाही. या मसाल्यामुळे पाणीपुरीच्या पाणीला एकदम चांगली चव येते. अर्धा चमचा चाट मसाला सुद्धा घालते. हे ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप करा. त्यासोबतच काळं मीठ घातलेलं आहे. आपण हे पाणी आंबट, गोड, तिखट करतोय त्यामुळे पाववाटी गूळ सुद्धा घालीन आणि फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाऐवजी साखर सुद्धा घालू शकता. आणि शेवटी एकदा टेस्ट करून बघायचं पाणी काही कमी असेल तर ते आपल्याला वाढवायचं आहे. इथे मला मिठाची कमी वाटत होती तर मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. पिवळी खारी बुंदीसुद्धा इथे मी घातलेली आहे आणि हे पाणी मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तोपर्यंत आपण पुऱ्या तळून घेऊयात. तर इथे ज्या रेडीमेड पुऱ्या मिळतात त्याच मी वापरणार आहे.
या अशा बाहेरच्या पुऱ्या एकदम चांगल्या फुलतात आणि टेस्टला सुद्धा चांगल्या लागतात. पुऱ्या तेलामध्ये सोडण्याच्या आधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल एकदाचं चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि यामध्ये पुऱ्या सोडून त्या तळून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की ती टम फुगलेल्या आहेत पुऱ्या. एकदम चांगल्या पुऱ्या तयार होतात. पाणीपुरीचं सगळं सामान रेडी आहे. इथे पुऱ्या तयार आहेत, तसेच बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही टोमॅटोसुद्धा घेऊ शकता. तसेच पिवळी खारी बुंदी आहे, बारीक शेव, शेंगदाणे घेतलेले आहेत. वरून स्प्रिंकल करण्यासाठी थोडासा चाट मसाला आणि हे आपलं पाणीपुरीचं गार असं पाणी. पाणीपुरी सर्व करताना पाणी हे गारच असले पाहिजे, म्हणजे त्याची मजा आणखीन येते. त्यासाठी तुम्ही यामध्ये थोडेसे बर्फाचे खडेसुद्धा टाकू शकता. प्लेटिंग करताना पुऱ्यामधून फोडून घ्यायच्या, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, परत शेंगदाणे, खारी बुंदी, शेव, चाट मसाला, पाणीपुरीचं हे तिखट आंबट गोड असं पाणी घालून यावरती परत एकदा शेव घालायची आणि कोथिंबीर घालायची. तयार आहे आपली मस्तपैकी चटपटीत घरच्या घरी बनवलेली पाणीपुरी. चाट हा प्रकार सगळ्यांनाच आवडतो आणि सध्या पावसाळा सुरू आहे आणि आपण पावसाळ्यात बाहेरचे ठेल्यावरचे पदार्थ खाणे अवॉइड करतो, तर बरीच लोकं चाट हा प्रकार खूप मिस करत असतील. तर खूप सोप्या पद्धतीने मी पाणीपुरीचं तिखट पाणी कसं बनवायचं हे दाखवलेलं आहे. यामध्ये तुम्ही उकडलेला रगडासुद्धा घालून सर्व करू शकता. यावरती तुम्ही थंडगार पातळ दही टाकून सुद्धा अगदी दही पाणीपुरी खाऊ शकता. लहान मुलांना बनवणार असाल तर यामध्ये हिरव्या मिरचींचे प्रमाण कमी ठेवावे. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आजची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. Till then take care.